जिल्हा परिषद परभणी प्राथमिक शिक्षण विभाग आयोजित उगवतीचे रंग ऑनलाईन राज्यस्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील माझ्या बालमित्रांनी फार उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. आपणा सर्वांच्या पाठबळा पाठबळावर जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचा भावनिक विकास व्हावा, मन सुदृढ व्हावे, विद्यार्थ्यांना आनंद मिळावा यासाठी एकपात्री अभिनय स्पर्धा आयोजित करण्यात आली होती आणि विद्यार्थ्यांचा अभिनय अतिशय अप्रतिम आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे हे आमचं उद्दिष्ट होतं, ते अगदी साध्य झाल्यासारखं वाटते आहे. तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. आता दिवाळी येऊ घातलेली आहे आणि दिवाळीच्या पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद माननीय डॉक्टर Suchita Patekar मॅडम, शिक्षणाधिकारी परभणी, जिल्हा परिषद परभणी शिक्षण विभाग प्राथमिक आयोजित उगवतीचे रंग राज्यस्तरीय ऑनलाईन एकपात्री अभिनय स्पर्धा दोन हजार वीस या स्पर्धेमध्ये सहभागी सर्व कलाकारांचे, सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपल्या सर्वांच्या चित्रफिती या सिद्धार्थ मस्के या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत. आता प्रश्न असा आहे की what next, पुढे काय, पुढे प्रक्रिया काय असणार आहे? तर मी प्रक्रियेच्या निमित्ताने आपल्याशी दोन गोष्टी सांगणार आहे. आता ही सगळी व्हिडिओ अपलोड केलेली आहेत, तर ही जवळपास व्हिडिओ आपणास प्रत्येकी बारा दिवस, म्हणजे सर्वांना समान बारा दिवसाचा कालावधी, या प्रत्येकी बारा दिवसामध्ये हे व्हिडिओ यूट्यूबला तुम्हाला पाहण्यासाठी असतील. मग तुम्ही जास्तीत जास्त त्याच्यावर लाईक्स आणि व्ह्यूज हे घ्यायचे आहेत, कारण मी सांगितल्याप्रमाणे पंचवीस टक्के वेटेज, निकालामधील पंचवीस टक्के वेटेज जे आहे ते लाईक्स आणि व्ह्यूजला असणार आहे, तर पंच्याहत्तर टक्के वेटेज जे आहे ते परीक्षक त्याचं मूल्यमापन करणार आहे. परीक्षक मूल्यमापन करत असताना तांत्रिक बाजू या लक्षात घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये स्पेशली वेशभूषा, रंगभूषा, त्याचबरोबर फेस एक्सप्रेशन्स म्हणजे कलाकारांचे भाव, निवडलेला विषय, त्या विषयाची परिणामकारकता, अभिनय करत असतानाचा त्याचा फ्लो, त्याचा टेम्पो, त्याचबरोबर त्याचं कॉन्फिडन्स, कॉन्फिडन्स लेवल आणि सादरीकरण करण्याची पद्धती किंवा अभिनयाची स्किल, या सगळ्या गोष्टींची गोळाबेरीज म्हणजे पंच्याहत्तर टक्के निकालामधील वेटेज जे परीक्षक मूल्यमापन करणार आहेत ते या पद्धतीने असणार आहे. त्यामुळे आता ही स्पर्धा शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेली आहे. आता आम्ही दिनांक पंधरा तारखेला हे सगळे व्हिडिओ सगळ्या चित्रफिती परीक्षकाकडे सोपवणार आहोत. त्यानंतर परीक्षक आपल्या पद्धतीने त्याचं मूल्यमापन करणार आहेत. साहजिकच दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, दोन चार दिवस परीक्षकांना देखील लागतील सुट्ट्यांमुळे. आणि या स्पर्धेचा निकाल हा बावीस ते पंचवीसच्या दरम्यान याच चॅनलवर घोषित केला जाईल. जवळपास सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेलंच असणार आहे. त्यामुळे निकाल जो आहे तो पंचवीसच्या तारखेपर्यंत हा घोषित केला जाणार आहे. कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये आमच्या आदरणीय शिक्षणाधिकारी मॅडम डॉक्टर Suchita Patekar यांच्या संकल्पनेमधून हा कार्यक्रम घेत असताना खूप आनंद होत आहे आणि तसं आपण देखील या कार्यक्रमाला, या स्पर्धेला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल जिल्हा परिषद शिक्षण विभाग परभणीच्या माध्यमातून सर्वांचे आभार. धन्यवाद.